पावसाळा पावसाळा म्हणून रोजच्या रोज रेसिपी मस्त अपलोड होतात आहेत. तर इथे बटाटे आपण उकडून घेतोय, चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्यात आणि साधारण सहा बटाट्यांचा आपण इथं पॅटीस बनवतोय. बेसन आपण घेतलंय जवळजवळ दोन वाट्या, त्यामध्ये थोडी हळद, थोडं तिखट आणि मीठ घालायचे, ओवा घ्यायचा अर्धा चमचा आणि छान असं पीठ हे भिजवून ठेवायचं. जितकं छान भिजलं जाईल तितके पॅटीस जे आहेत ते छान लागतात, खुसखुशीत लागतात. बटाटे उकडल्यानंतर त्याची सालं काढून घ्यायची आणि बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. सहा बटाट्यांचा मी इथे वापर केला आहे. इथे जवळजवळ दहा ते बारा लसणाच्या कुड्या आणि जवळजवळ दहा ते पंधरा मिरच्या आपल्याला वापरायच्या. थोड्या कमीच मिरच्या मी वापरल्यात, पण हे, हे जे वाटण आहे ते तिखट बनवायचं तरच पॅटीस जबरदस्त लागतं. तर मिरच्या मी थोड्या कमी घेतल्या, तुम्ही जास्त घ्या. कढईमध्ये तीन पळी तेलाचा वापर करतेय. मोहरी घातली आहे, जिरं घातलेलं आहे, थोडंसं हिंग वापरलं आहे, कढीपत्त्याची पानं भरपूर घालायची, छान तडतडू द्यायची ती पानं. हा तडका चांगला तडतडल्यानंतर वाटण जे केलं आहे ते पूर्ण वाटण मी यामध्ये घालून परतून घेते, कारण लसूण जो आहे तो व्यवस्थित परतला गेला पाहिजे. त्यानंतर हळद घातले, गरम मसाला, धनेपूड वापरलेली आहे, चवीनुसार परत इथं मीठ घालतोय आपण आणि भरपूर कोथिंबीर बारीक चिरलेली मी इथे वापरलेली आहे. मस्तपैकी इथं परतून घेतल्यानंतर आपण बटाटा जो आहे मॅश केलेला तो आपण पूर्ण बटाटा यामध्ये काढून घेतोय आणि मध्यम आचेवरती चांगलं एक पाच ते सात मिनटं ही भाजी परतून घ्यायची. जितकी छान परतली जाईल तितकी व्यवस्थित ती लागणार आहे. आता चांगली परतल्यानंतर एका ताटामध्ये ही भाजी मी काढून घेते आणि थंड करून घेते. तोपर्यंत आपण सँडविचचे ब्रेड घेऊ शकतो. तर मी सँडविचचे ब्रेड मागवले होते, इथे साधेच ब्रेड मला मिळालेले आहेत, तर काहीच हरकत नाही आहे. ते ब्रेड जे आहेत ते आपण कट करून घेतलेत त्रिकोणी. त्यानंतर एका भागाला इथे भाजी लावून घ्यायची आहे आणि दुसरा भाग जो आहे तो आपण यावरती ठेवतोय. ब्रेडच्या मध्ये भाजी भरून व्यवस्थित ब्रेड जे आहेत ते प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे नंतर ते तळताना निघणार नाही. इथं ब्रेड पॅटिस तयार होईपर्यंत तेल चांगलं तापवून घेतलंय. ब्रेड पॅटिस जे आहेत ते या बेसनमध्ये आपण घोळवून घेणार आहोत आणि मग ते तेलात सोडतोय. मध्यम आचेवरती आपण पॅटीस दोन्ही बाजूनी रंग चेंज होईपर्यंत तळून घेतोय. इथे ब्रेड पॅटीस आपले मस्त असे तयार झालेत. रेसिपी छान आहे, बनवायला सोपी आहे. पार्टीसाठी किंवा टिफिनमध्ये कधीतरी छानसा खाऊ म्हणून आपण नक्की हे ब्रेड पॅटीस देऊ शकतो. हेल्दी रेसिपी पण पावसाळ्याच्या मी अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की चेक कराव्यात. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, फर्स्ट टाईम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी कशी वाटली हे कळवायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.